नमस्कार, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आरोग्यदायी कुळिथाचे कढण बनवणार आहोत. कुळीथ हे शक्तिवर्धक कडधान्य आहे. आरोग्यासाठी कुळीथ खाल्ल्यामुळे बरेच फायदे होतात. ज्यांच्या रक्तात साखरेचं प्रमाण जास्त आहे, कुळीथ खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण कमी होतं. सर्दी, खोकला यासारख्या आजारांवर कुळीथ खाल्ल्यामुळे फायदा होतो. किडनी स्टोन, अल्सरसारख्या आजारांवरही कुळिथाचा फायदा होतो. ज्यांना अस्थमाचा त्रास आहे त्यांनीही कुळीथ खाणे चांगले आहे. हृदयविकार असणाऱ्यांसाठीही कुळीथ खाल्ल्यामुळे हृदयाचे विकार दूर होतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनीही कुळिथाचं सेवन केल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. कुळथामुळे हाडं मजबूत होतात. असे अनेक फायदे कुळथाचे आहेत. अशा या कुळथाचं कढण बनवून आपण एखाद्या सूपप्रमाणे याला पिऊ शकतो. तुम्हाला मी हे कढण कसं बनवलं हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कढण बनवण्यासाठी इथे आपण 1 वाटी कुळीथ घेतले आहे. हे कुळीथ मी सुरुवातीलाच निवडून, धुवून, वाळवून घेतले आहेत. आता आपण ते भाजून घेणार आहोत. कुळीथ मी कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे कुकरमध्येच भाजून घेते आहे. तेल वगैरे न टाकता आपण हे कुळीथ ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. आपण तीळ भाजतो तेव्हा तीळ जसे उडतात तसे भाजल्यावर हे कुळीथ उडायला लागतात. 1.5 ते 2 मिनिटात आपले कुळीथ व्यवस्थित भाजले गेले आहेत. यामध्ये आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. कुळीथ हे शिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे भरपूर पाणी टाकून आपल्याला हे कुळीथ शिजवून घ्यायचे आहे. शिजवताना आपल्याला यामध्ये थोडं मीठही घालायचं आहे. त्यानंतर कुकरला 7 ते 8 शिट्या घेऊन आपल्याला हे कुळीथ मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. कुकर गार झाल्यावर आपण उघडून घेतला आहे. कुळीथ छान मऊ शिजलेला आहे. आता आपण याला घोटून घेणार आहोत. यातला काही कुळीथ मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, त्यामुळे कढण फार जास्त पातळ दिसणार नाही, थोडं दाटसर होण्यास मदत होईल. संपूर्ण कुळीथ मिक्सरला फिरवलं तरीही चालेल, मात्र फार जास्त बारीक पेस्ट करू नका. थोडा जाडसर कुळीथ राहिला तर मग कढण खायला छान लागतं. काही कुळीथ मी अशा प्रकारे घोटून घेतला आहे आणि त्यातलाच काही काढून मिक्सरला फिरवून घेतला आहे.
आपण आता मिक्सरला फिरवलेला कुळीथही यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता थोडं जाडसरच आपण हे कुळथाची पेस्ट ठेवलेली आहे. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित कालवून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता छान दाटसर असं हे कढण दिसतं आहे, त्यामुळेच आपण मिक्सरला फिरवून घेतला. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. पाणी घालताना गरमच पाणी घाला. जेवढं आपल्याला पातळ हे कढण बनवायचं आहे तेवढं यामध्ये आपण गरम पाणी घातलं आहे. कुळथाचं कढण थोडं पातळसरच असतं. ज्याप्रमाणे आपण एखादं सूप पितो तसंच याला प्यायचं असतं. आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. अगदी कमी साहित्यात तयार होतं हे कढण. 1 चमचा भरून तूप घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचे जिरे घातले आहेत. तुम्ही जिरे पावडरही वापरू शकतात. कुळीथ हे पचायला थोडं जड असतं, त्यामुळे त्यामध्ये चिमूटभर हिंग घातला आहे. कढणला थोडी चव यावी यासाठी मी 1 हिरवी मिरची, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या आहेत. मिरची आणि लसणाची पेस्ट यामध्ये आपण परतवून घेतली आहे. तूपही आपल्याला अगदी कमी घालायचं आहे. मिरची लसूण परतल्यावर आपण त्यामध्ये शिजवलेलं कढण घालून घेणार आहोत. मोठा गॅस ठेवून एक वेळ आपण कढण उकळून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीलाही आपण थोडं मीठ घातलं आहे, या अंदाजाने मीठ घालायचं आहे. एकदा कढणला उकळी फुटली का मग गॅस कमी ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवर हे उकळू द्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे कढण छान दाटसर झालेलं आहे. याआधी मी चॅनलवर कुळथाच्या आमटीचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आपलं कढण छान उकळलं गेलं आहे. हे कुळथाचं कढण गरम गरम प्यायला खूप मस्त लागतं, शक्तिवर्धक आहे, त्यामुळे बराच वेळ हे कढण पिल्यामुळे भूक लागत नाही. सजावटीसाठी आपण कोथिंबीरीचं एक पान त्यावर ठेवलं आहे. चवीला अगदी मस्त हे कढण लागतं, थोडंसं तुरट अशी याची चव असते. कुळिथा उष्ण असल्यामुळे साधारण थंडीच्या दिवसात याला खाल्ला जातो. बाळंतिणीसाठीही कुळीथ खाणं खूप चांगलं मानलं जातं. तुम्हाला जर आजचं हे कुळिथाचं कढण व कुळथाविषयी माहिती आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.